shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या ज्ञानदेवतेला, नमन त्या महापुरुषाला, नमन अशा आपल्या बाबासाहेबांना. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त त्रिवार अभिवादन व सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संस्थापक अध्यक्ष श्री महेंद्र विधाते व जिल्हा अध्यक्ष सौ सविताताई महेंद्र विधाते, तसेच सम्यक फाउंडेशन प्रणित श्रमिक मजदूर संघ MDM विभाग, शालेय पोषण आहार कर्मचारी संघटना, महाराष्ट्र राज्य.
सोन्यानं भरली ओटी माया भीमान भीमान माय सोन्यानं.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. मुलीच्या ॲडमिशनसाठी आधार कार्ड हवे होते म्हणून पत्नी नातेवाईकांना घेऊन पतीकडे आली. पतीने आधार कार्ड देण्यास नकार देत वाद घालत पत्नीसह नातेवाईकांना मारहाण केली. ही घटना गुरुवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास प्रेमदान हडको परिसरात घडली आहे. या प्रकरणी दोघांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शामवेल एकोप साळवे व आशा भोसले असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहे. याबाबत काजल बाळू देवकर यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादी महिला पतीशी वाद झाल्याने गेल्या 3 महिन्यांपासून माहेरी राहते. त्यांना सारा आणि मायरा अशा 2 मुली आहेत. मुलीच्या ॲडमिशनसाठी वडिलांचे आधार कार्ड आवश्यक होते म्हणून त्या नातेवाईकासह पती साळवे यांच्या घरी आल्या. त्यांनी पतीकडे आधार कार्डची मागणी केली. त्यांनी आधार कार्ड देण्यास नकार देत पत्नी व त्यांच्या नातेवाईकांना मारहाण केली. या मारहाणीत फिर्यादी महिलेचे चुलते जखमी झाले असे फिर्यादीत म्हटलं आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शहरातील तुलसी विहार लॉजवर छापा टाकत सोन्याचे दागिने विक्रीसाठी आणलेल्या दोघांना ताब्यात घेतलं आहे. त्यांच्याकडून 93 लाखांचे 1.25 किलो सोने जप्त करण्यात आलं आहे. कोणतेही अधिकृत बिल नसताना हे सोने विक्रीसाठी कसे आले याचा आयकर विभागाकडून शोध घेण्यात येत आहे. रामसिंह हेरसिंह राजपूत व नारायणलाल हेमराज गाडरी अशी ताब्यात घेतलेल्यांची नावं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीनिमित्त रविवारी दुपारनंतर शहरातून मिरवणूक काढण्यात येणार असून या मिरवणुकीतून 15 मंडळे सहभागी होणार आहेत. मिरवणूक महामार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. या महामार्गावरील वाहतूक अन्य मार्गावरून वळविण्यात आली आहे अशी माहिती पोलीस अधीक्षक कार्यालयाने प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविली आहे. शहरासह उपनगरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीची जोरदार तयारी सुरू आहे. ठिकठिकाणच्या चौकात मंडप उभारण्यात येत असून रविवारी दुपारनंतर मार्केट यार्ड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून अभिवादन करून मिरवणुकीला प्रारंभ होणार आहे. तेथून मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, माळीवाडा, पंचपीर चावडी, तख्ती दरवाजा, माणिक चौक, कापड बाजार, तेलीखुंट, चितळे रोड मार्गे दिल्ली गेट येथे येणार आहे. मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी बॅरिकेड्स लावून सर्व प्रकारच्या वाहनांना बंदी करण्यात येणार आहे.
नगर जामखेड रस्त्यावरील निंबोडी गावच्या शिवारात एका हॉटेलवरून अवैध दारू विक्री करणाऱ्यांना भिंगार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस शिपाई कैलास शिरसाट यांच्या फिर्यादीवरून विष्णू रामभाऊ शेंडगे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात 4,500 दारू जप्त करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. ahmednagar येथील तारकपूर बस स्थानकातून सोन्याची बांगडी असलेली पर्स चोरट्यांनी लांबवली. ही घटना गुरुवारी संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास घडली. याबाबत शीतल चंद्रकांत थोरात यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.